कामाहिला दिवस या ठिकाणी त्याग मूर्ती रमाई आंबेडकरांचा एक एक आज एकशे एकशे अठ्ठावीसावा या ठिकाणी जयंतीचा दिवस आहे आज त्यांना अभिवादन करून आम्ही माझ्या कामाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे आणि सर्वप्रथम अभिवादन करून महापालिकेचा जे आपले आंबेडकर उद्यान आहे या ठिकाणी जाऊन सर कामाची पाहणी करून त्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी त्या आंबेडकरांचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी पुतळा आणि रमाई आंबेडकरांचं या ठिकाणी पुतळ्याचं जे काम आहे रखडलेलं जो गेल्या अनेक तीन एक वर्षापासून या ठिकाणी रखडलेलं काम आहे ते काम निश्चित आम्ही सर्व प्रशासनाला बोलवून या ठिकाणी जे काही कुठं अडलेलं काम आहे ते मी आम्ही या ठिकाणी काम सुरुवात करू असं त्या ठिकाणी लोकांना तिथल्या त्या स्थानिक नागरिकांना आम्ही अभिवादन करून आलेलं सांगून आलेलं आहे आता आम्ही निवडून येऊन मध्ये आता एक वीस दिवस या ठिकाणी झालेले आहेत वीस पंचवीस दिवस या कार्यकाळात आता सर्वप्रथम आमच्या सर्व नगरसेवकांना त्यांची सर्वांची मागणी आहे की झोन निर्मिती या ठिकाणी लवकर व्हायला पाहिजे आणि ते पण खरं आहे की जे नवीन नगरसेवक आहेत त्या ठिकाणी झोन निर्मिती आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी करून आमचे सर्व अध्यक्ष असतील आमचे गटनेते असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ या ठिकाणी लवकरात लवकर झोन निर्मितीकडे आम्ही आमचं कल असणार आहे आणि आपल्या नागरिकांनी सोलापूरच्या नागरिकांनी जे आमच्यावर विश्वास टाकलाय त्या त्याच्या त्या झोनच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकांची या ठिकाणी कामं करण्यास आम्हाला मदत होणार आहे आणि आम्ही ते कामं करणार तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी जो एस टी पुतळा पुतळा आहे त्या ठिकाणी मी पाहणी करून जे काही प्रशासनाने आणि तिथले जे शिष्टमंडळ आहे त्यांच्यातलं जे तफावत आहे या ठिकाणी आम्ही पाहणी करून त्या ठिकाणी जे जे काय आवश्यकता त्या ठिकाणी लागणार आहे ते आम्ही सर्व परिपूर्ण करणार